नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी Janalay एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एक नंबरचं बटन दाबायचं. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार, महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री धनंजय बोराडे साहेब आपल्या भेटीला व आपल्या आशीर्वादासाठी आले. अरे आता कुठला शेठ नको, अरे आता कुठला शेठ नको, सेवक पाहिजे. आता शेठ नको, सेवक पाहिजे. महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार श्री धनंजय बोराडे साहेब या विजयनगरच्या परिसराच्या लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. जरूर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे विकी घ्या लाड घ्या. हो लाड साहेब. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा
प्रचार आता शेवट सुरू झालाय, काय
जबरदस्त प्रतिसाद या आणखी म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा प्रचार प्रसार प्रतिसाद आपण बघतोय की महाराष्ट्राची अस्मिता जपण्यासाठी, शिवसेना स्वाभिमान जपण्यासाठीचा एक केलेला संकल्प आहे. त्यासाठी निष्ठावंत शिवसैनिक, जीवापाड जे शिवसैनिक शिवसेनेवर प्रेम आहे, ते उन्हाची कशाची पर्वा न करता त्या प्रचारामध्ये आपल्या मशालीचा कसा विजय होईल याकडे सर्वांचं लक्ष आणि सर्वांचं एक संकल्प, एक प्रतिज्ञा आहे, एक शपथ आहे की पक्षप्रमुख बाळा उद्धवसाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री पदामध्ये आम्हाला विराजमान करा.
आपण जर
एक हे झाले, समज झाले की खरोखर इथं कसलाही विकास नाही, ना गार्डन आहे, ना मैदान आहे, ना आरोग्याची सोय आहे, ना सुरक्षितता आहे, ना महिलांची सुरक्षितता आहे. कायदा आणि सुव्यवस्था राहिलीच नाही. इथं रस्ते खड्ड्यामध्ये आहेत आणि पाण्याची गैरसोय, लाईटची गैरसोय, सर्व सोयी नसलेलं शहर अशा प्रकारे झालेले. कल्याण पश्चिम विकसित आहे आणि कल्याण पूर्व एकदम भकास आहे, त्यामुळे लोक वैतागलेले आहेत. तिरंगी लढतीमध्ये मला खात्री आहे की इथं निष्ठेची मशाल महाविकास आघाडी इथं जिंकणार.
मा मागच्या टर्मला तुम्ही अ, थोडक्या मतांनी तुमचा पराभव झाला, यावेळेला तो पराभव नक्की अ,
मागच्या वर्षी सुद्धा अँटी इन्कम्बन्सी होतीच. लोक काम सध्याचे आम- विद्यमान आमदार यांनी काम आणि कल्याण पूर्वचा विकास थांबल्यामुळे लोकांनी तो राग व्यक्त केला होता, पण अपक्ष असल्यामुळे थोडंसं कमी पडलो. पण आता खात्री आहे की महाविकास आघाडी मागे आणि निशान मशाल, ती मशाल नक्कीच पेटणार आहे, क्रांतीची मशाल.